नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धपगार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 30 जूनपर्यंत सर्व कागदपत्र संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा करावे या संदर्भात परिपत्रक जाहीर करून सर्व लाभार्थ्यांना सूचना केलेली आहेत. अनेक लाभार्थी तहसील कार्यालयामध्ये जातात, काही लोकांना शक्य नाही आहे, काही लोकांपर्यंत ही बातमी पोहोचत नाही, त्यामुळे या लाभार्थ्यांना या योजनेपासून मुकावं लागतं किंवा या योजनेचे हप्ते नियमित त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीत. शासन काय करतं, एखादा परिपत्रक जाहीर करतं किंवा एखादा शासन निर्णय जाहीर करतं आणि शासनाला जे औपचारिकरित्या सांगायचंय का बाबा करा एवढं सांगून सरकार मोकळं होतंय, परंतु प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये सरकारच्या माध्यमातून काहीही होताना दिसत नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये तुम्हाला सुद्धा माहीत असेल, महाराष्ट्र शासनाने धरती आबासारखे काही शिबिर आयोजित केलेली आहेत. मी स्क्रीनवरती ते परिपत्रक सुद्धा दाखवतोय किंवा त्या परिपत्रकाच्या माध्यमातून किंवा त्या शिबिराच्या माध्यमातून कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे किंवा कोणकोणत्या सुविधांचा लाभ मिळणार आहे ते सुद्धा मी स्क्रीनवरती दाखवतोय. याचा अर्थ असा आहे की संबंधित तलाठी कार्यालय किंवा मंडल अधिकारी असतील, हे तहसील कार्यालयाच्या सर्व अधिकाऱ्यांसह त्या ग्रामपंचायतमध्ये जातील, त्या गावामध्ये जातील आणि त्या सुविधांचा लाभ देतील. पण मित्रांनो, या ठिकाणी अतिशय वाईट आणि खंत वाटणारी गोष्ट अशी की या सुविधांमध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा कुठेही उल्लेख नाही. लक्षात ठेवा, जर राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर केला जातो आणि त्यामध्ये सांगितलं जातं की बाबा निराधार बांधवांनी जे काही योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनी 30 तारखेपर्यंत हे करा किंवा त्यांनी DBT active करा किंवा त्यांनी असं असं करा तरच पैसे येतील, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगताय, पण तुमच्या स्तरावरून प्रत्यक्षरित्या काय चालू आहे? जर समजा तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक मंडल कार्यालयामध्ये तुम्ही जर असे शिबिर आयोजित करता तर मग तुम्हाला त्या शिबिरांमध्ये, त्या कार्यक्रमामध्ये माझा निराधार बांधवांचा एक टॉपिक टाकायला काय हरकत आहे की या लाभार्थ्यांनी सुद्धा या शिबिरामध्ये आयोजित यावं आणि त्या ठिकाणी तुमचे जे काही काही काम पेंडिंग आहे ते पूर्ण करावं. सरकार हे जाणून बुजून करतंय का? तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. कारण मित्रांनो, सरकारला जर खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी जर क्लिअर करायच्या असतील किंवा करायच्या होत्या तर सरकारने अशा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे शिबिर आयोजित केलेले आहे त्यामध्ये आपला मुद्दा घेतला असता. परंतु मित्रांनो, हा जास्तीत जास्त लाभार्थ्यांपासून ही योजना लांब ठेवायचा प्रयत्न सरकारकडून होतोय असं मला स्वतःला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट्स करा. लक्षात ठेवा, कारण आपण जर बोललो नाही तर सरकारपर्यंत ह्या गोष्टी जाणार नाही. आपण जर शांत बसलो तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी तशाच राहून जाणार आहे. समजा एखादं शिबिर जेव्हा आयोजित केलं जातं त्यावेळेस त्या विभागातून, त्या गावातून किंवा त्या नागरिकांकडून मागणी केली जाते. मग माझा निराधार बांधव मागणी करत नाही का? 100% करतो. कितीतरी अर्ज देतात. मी सोशल मीडियावरती जेव्हा अभ्यास करताना, विचार करताना जेव्हा बघतोय त्यावेळेस कितीतरी तालुक्यातील कितीतरी सामाजिक संघटना आंदोलन करतात पत्रव्यवहार करतात की बाबांनो आमचं हे पूर्ण करून घ्या, आमचे थकीत अनुदान द्या, पण सरकारला मात्र अजिबात जाग येत नाही. याला कारण म्हणजे आपण बोलत नाही, आपण भांडत नाही, आपण जागरूक होत नाही. तुमच्यासाठी मी तयार आहे, तुम्ही सुद्धा तयार होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण असेच या ठिकाणी पडू, नाहीतर आपल्याला उभं राहण्यासाठी कोणाचाही आधार म्हणजे आधार मिळणार नाही. यासाठी स्वतः उभं राहणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एक विनंती आहे की जर समजा तुम्ही अशा पद्धतीचे शिबिर आयोजित करताय तर माझ्या निराधार बांधवांसाठी तुम्ही शिबिरं का आयोजित करत नाहीत? माझा निराधार बांधव असेल, दिव्यांग बांधव असेल, विधवा महिला असेल, वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असेल, हे तहसील कार्यालयामध्ये किती फेऱ्या मारतील? अरे 30-30 40-40 किलोमीटर, 20-20 किलोमीटर त्यांना यावं लागतं. तुम्ही एक तर 1500 रुपये देता, त्यामध्ये ते 1500 मध्ये काही होत नाही, ते पण नियमित स्वरूपात देत नाही. आणि तुम्ही हे सर्व कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यासाठी तुम्ही ट्रॅव्हल करून आम्हाला बोलवताय, म्हणजे आम्ही पैसे आणायचे कुठून? हा काय चाललंय काय? हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही एखाद्या योजनेच्या संदर्भात, सुविधेसंदर्भात त्याच गावात येताय, त्या इतर गावातील लोकांना तुम्ही लाभ देताय, सुविधा देताय, पण माझा निराधार बांधव मात्र एखाद्या ठिकाणी कुठेतरी बसून फक्त तुमचा कार्यक्रम बघायचा का? साफ चुकीचं आहे. फक्त एक पॉईंट तुम्हाला त्या ठिकाणी करायला काय हरकत नाही. तुम्ही त्या शासन निर्णय काढून, परिपत्रक काढून जर निराधारांना सूचना करताय की बाबांनो तुम्ही हे करा, ते करा, ते करा, मग जर समजा तुम्ही एखादा जातीचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, आधार कार्ड असेल किंवा घरकुलांच्या योजना असतील, यासाठी जर तुम्ही त्या नागरिकांच्या दारोदारी घरोघरी जाताय, मग माझ्या निराधार बांधवांना चालता येत नाही, बोलता येत नाही, फिरता येत नाही, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही त्यांना मदत का करत नाही? हे जाणून बुजून करताय का? तुम्हाला काय वाटतंय नक्की मित्रांनो कमेंट्स करा, कारण मला तरी स्वतःला वाटतं की सरकार हे जाणून बुजून करताय. जेवढे लाभार्थी या योजनेपासून बाहेर राहतील तेवढा हा पैसा तसाच राहणार आहे असं मला ठामपणे वाटतंय. आणि हा पैसा राज्य सरकारला वेगळ्या ठिकाणी वापरायचा आहे का असा मला सुद्धा प्रश्न वाटतोय किंवा असा प्रश्न मला सुद्धा पडलाय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट्स करा, कारण तुमचं उत्तर हे माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण या सरकारला आपण आपली जागा दाखवून द्यायची आहे, सरकारला जागरूक करायचं का बाबा जर तुम्ही इतर सुविधांसाठी जर माझ्या गावात येताय तर मला तुमच्या तालुका स्तरावरती येणं शक्य नाहीये, तुम्ही माझ्या गावामध्ये येताय, मग मला तुम्ही योजनेचा लाभ का देत नाही? जर एक लक्षात ठेवा, सरकार असे शिबिरं आयोजित करून त्या शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत ह्या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय, मग माझ्या निराधार बांधवांना माझं जे हक्काचे पैसे आहेत ते देण्याचा प्रयत्न सरकार का करत नाही? सरकारला तसं काही वाटत नाही का? फक्त एखादा परिपत्रक काढतात, शासन निर्णय काढतात, मग झालं का? हे साफ चुकीचं आहे आणि चुकीच्या पद्धतीने चालतंय. अनेक सामाजिक संघटना याविषयी काम करतायत, परंतु मी सामाजिक संघटनांना एक हात जोडून विनंती करतोय की तुम्ही थकीत अनुदानाची मागणी करताय बरोबर आहे, पण या पद्धतीने कारवाई करा. अशी जेव्हा मागणी केली जाणार तेव्हा संबंधित तहसील कार्यालयातून काहीतरी एक रिस्पॉन्स येईल आणि तुमच्यापर्यंत ही लोकं पोहोचतील आणि तुम्हाला या योजनेचा लाभ देतील. कारण कागदपत्र वगैरे घेऊन जा, DBT active करा. ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण सरकारने आता ते बूथ सुरू केलं आहे. तर त्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जाणं अशक्य आहे. पण मग सरकारला एक विनंती करायची की जर समजा मंडल अधिकारी असेल, तलाठी कार्यालय असतील, ग्रामपंचायत असतील, तर त्या ठिकाणी जर एखादं ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीमध्ये एक दिवस जर ठरवून जर तुम्ही दिलात तर त्या ठिकाणी सर्व निराधारांचे काम एका पट्ट्यात पूर्ण होणार आहेत. पण सरकार का करत नाही? मी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या निराधार बांधवांच्या वतीने एक आव्हान करतोय, एक विनंती करतोय, आम्ही तयार आहोत, तुम्ही यायला तयार आहात का? तुम्ही सांगाल त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतमध्ये किंवा त्या मंडल अधिकारी, फक्त तहसीलदार सोडून, कारण तहसीलदार त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला कशी वागणूक मिळते हे आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे आणि तेवढा खर्च करण्यासाठी पैसे पण नाही आमच्याकडे. मग तुम्ही आमच्या गावामध्ये किंवा आमच्या ग्रामपंचायतमध्ये वेळ तारीख ठरवा, आम्ही यायला तयार आहोत, तुम्ही यायला तयार आहेत का? असा हा प्रश्न माझ्या निराधार बांधवांच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयांना, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा आयुक्तांना, त्याचबरोबर सरकारला हात जोडून विनंती आहे. कारण मित्रांनो, या माझ्या निराधार बांधवांचा अंत बघू नका. तुम्ही इतर लोकांसाठी काम करता का, तर त्यांना सुविधा मिळाव्या, कारण त्यांना जे काही योजनांचा तुम्ही आराखडा तयार केलाय तो शेवटच्या टोकापर्यंत पोहोचला पाहिजे असा तुमचा उद्देश आहे. मग आमच्या बाबतीत तुमचा उद्देश काय आहे हा एकदा स्पष्टपणे सांगावं. थकीत अनुदान देणार नाही स्पष्टपणे सांगावं. निराधार बांधवांना सगळ्यांनाच आम्ही 1500 रुपये देणार नाही हे स्पष्टपणे सांगावं. माझा निराधार बांधव शांत बसेल, नाही तेवढी तलमल करणार. तुम्हाला द्यायचे नाही ना, नका देऊ, पण स्पष्ट सांगा. तुम्ही आम्हाला आश्वासित करता जुलैचे पैसे येणार, असे असे येणार, एवढे मंजूर. अरे बाबांनो, पण ते मिळण्यासाठी त्यांच्या ज्या काही गोष्टी बाकी आहेत त्या गोष्टी पूर्ण करायला पाहिजे ना. कारण तुमची ही जी क्लिष्ट पद्धती आहे ना, त्यामुळे माझा निराधार बांधव भरडला जातोय. सोपी सहज पद्धत करा, काही अडचण नाहीये. तुम्ही ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या तुमच्या ग्रामपंचायतवाल्यांना अधिकार द्या, तिथून करा. डायरेक्ट हे पैसे ग्रामपंचायतवाल्यांना पाठवा, ग्रामपंचायतवाले संबंधित निराधारांना पैसे वाटून टाकतील. क्लिअर विषय ना, त्याचा अहवाल तुम्ही मागवा. हे बघा, मार्ग काढायला घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने निघू शकतो, पण सरकार जाणून बुजून करताय का असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे हे नक्की कमेंटच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक विनंती असणार आहे, माझा निराधार बांधव यायला तयार आहे, शिबिरासाठी मदत करायला तयार आहे, तुम्ही शिबिर आयोजित करायला तयार आहात का? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण करून मी या ठिकाणी थांबतोय. अशा पद्धतीने मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची सरकारकडे विनंतीपर ही व्हिडिओ बनवली होती. तुम्हाला काय वाटतंय नक्की या व्हिडिओमध्ये मला कमेंट्स करायचे आहेत. कारण मित्रांनो, जर शिबिर आयोजित केली तरच गावातल्या प्रत्येक लाभार्थ्याला त्याच्या ज्या अडचणी आहेत किंवा जे काही त्याचं काम पेंडिंग आहे ते पूर्ण होणार आहे. प्रत्येकाला तहसील कार्यालयामध्ये जाणं शक्य नाहीये, त्या ठिकाणची वागणूक अतिशय चुकीची असते, त्यामुळे माझा निराधार बांधव निराश होऊन घरी येतोय आणि तो या योजनेपासून वंचित राहत आहे. यासाठी शिबिर आयोजित करा, आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार आहात का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण करून मी थांबतो. धन्यवाद.